पाच पाच मुलांना तिने कसं सांभाळलं असेल, प्रत्येकाचं संगोपन कसं केलं असेल, प्रत्येक मुलाच्या वेळेला तिने बाळंतपणामध्ये किती कळा सोसल्या असतील. परिस्थिती बेताची असून सुद्धा जेवढं जमेल तेवढं शिकवलं. शिक्षणासाठी ती स्वतः जास्त शिकलेली नव्हती, परंतु शिक्षणासाठी मागे लागणारी की शिका शिका, आज शिकला तर उद्या तुमच्या उपयोगी पडेल, ती अशिक्षित माऊली किंवा कमी शिकलेली माऊली आपल्या मागे लागायची. नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आई जिने आपल्याला जन्म दिलेला आहे, जिने खस्ता काढून आपल्याला मोठं केलेलं आहे. आजकालच्या युगात दोन मुलं ही खूप जास्त झालेली आहेत. आता दोन नाही तर फक्त एकच मुलावरती बस करतात. एक मुलगा किंवा एक मुलगी बस आहे, एक मुलगा किंवा एक मुलगी पुरे आहे आम्हाला. आम्हाला 2-3 मुलं नको आहेत, कारण की आजकालचं जगणंच इतकं मुश्किल झालेलं आहे. एवढी महागाई वाढलेली आहे, शिक्षणाचा एवढा खर्च आहे की 2-2 3-3 मुलं सांभाळणं खूप मुश्किल झालेलं आहे. पण आपल्या आईने, जी आपली जन्मदाती आहे, तिने आपल्या 5-5 मुलांना किंवा कोणाकोणाला 7-7 ही मुलं असायची, 5-5 मुलांना तिने कसं सांभाळलं असेल, प्रत्येकाचं संगोपन कसं केलं असेल, प्रत्येक मुलाच्या वेळेला तिने बाळंतपणामध्ये किती कळा सोसल्या असतील. आणि नंतर मग त्यांना वाढवताना तिने घेतलेले कष्ट, त्रास, परिस्थिती बेताची असून सुद्धा जेवढं जमेल तेवढं शिकवलं. शिक्षणासाठी ती स्वतः जास्त शिकलेली नव्हती, परंतु शिक्षणासाठी मागे लागणारी की शिका शिका, आज शिकला तर उद्या तुमच्या उपयोगी पडेल, ती अशिक्षित माऊली किंवा कमी शिकलेली माऊली आपल्या मागे लागायची. आणि आपली मुलं शिकावी त्यासाठी तिचे ते कष्ट, तिची धडपड ती कधी विसरू नका. आणि त्या काळात 5-5 मुलांना आई वडील मोठे करत होते आणि ती मुलं सहज मोठी होत होती. प्रत्येक मुलाकडे लक्ष देण्यासाठी तेवढा वेळ आई वडिलांकडे नव्हता, कारण ती त्यांना पाच पाच मुलांचं संगोपन करायचं होतं. 5-5 मुलांना कपडे हवे आहेत, 5-5 मुलांचे शिक्षण करायचे, त्यांच्या शाळांच्या फीस भरायच्या आहेत. या सगळ्याची काळजी त्यांच्याकडे असायची, त्यांना लागलेली असायची. आणि त्या काळात शिक्षणाला एवढा खर्च नव्हता.
शिक्षण सहजरित्या होऊन जायचे आणि मुलं हसत खेळत शिक्षण पूर्ण करायचे. आज जी परिस्थिती आहे की शाळेत ॲडमिशन झालं की पहिलं ट्युशन, पण त्यावेळेला तसं नव्हतं, त्या काळात तसं नव्हतं. आपला अभ्यास आपणच करायचा. हसत खेळत खेळून झाल्यानंतर ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला अभ्यास करायचा आणि त्या जेमतेम केलेल्या अभ्यासावरती पासही व्हायचं आणि चांगले मार्क्स पण मिळवायचे आणि चांगले मार्क्सही मिळायचे. किती छान होतं ते सगळं. आणि त्या पाच पाच मुलांना आपल्या आईवडिलांनी कसं सांभाळलं असेल, कसं लहानाचं मोठं केलं असेल. पाच पाच मुलांसाठी नवीन कपडे, दिवाळी आली की नवीन कपडे, गणपती आले की नवीन कपडे, असे प्रत्येक वेळेला नवीन कपडे नसायचे. वर्षातून एकदाच नवीन कपडे मिळायचे. पण वर्षातून एकदा मिळणारे नवीन कपडे, त्याच्यामध्ये किती आनंदी होतो आपण. ते नवीन कपडे घालून आपण मिरवायचो, एवढं आनंदी व्हायचं की आपल्यासारखं दुसरं कोणी आनंदीच नाही, आपल्यासारखं दुसरं कोणी सुखीच नाही, आपल्यासारखं दुसरं कोणी आनंदीच नाही. असं तो जमाना होता, असा तो आनंद होता. आजकाल प्रत्येकाला एक किंवा दोन मुलं आहेत आणि त्या दोन मुलांसाठी पूर्ण कपाट भरलेलं आहे कपड्यांनी, तरी पण मुलं ऑनलाईन मागवत असतात. आज ही फॅशन आली, उद्या ते पाहिजे, उद्या हे पाहिजे. किती मुलांच्या अपेक्षा किती वाढलेल्या आहेत. पण त्या काळात आपल्या अपेक्षा एवढ्या नव्हत्या. वर्षातून एकदा दिवाळीला आपल्याला कपडे मिळायचे आणि आपण त्या कपड्यांमध्ये खूप आनंदी असायचो. दिवाळीला लाडू, चकल्या, करंजा डबे भरलेले असायचे. बस ते खाऊन खूप खूप आनंदी असायचो. आणि या सगळ्यातून आपल्याला सांभाळणारी आई, ती तर स्वतःचा कधीच विचार करायची नाही. फक्त विचार करायची ती स्वतःच्या संसाराचा आणि आपल्या मुलांचा, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा. त्या आईला कधीही विसरू नका. लग्न झालं, तुम्हाला वेळ नसेल तरी किमान 15 दिवसातून एक फोन करत चला. मुलगा असो किंवा मुलगी असो, आईला किमान 15 दिवसातून एकदा फोन करत चला. तू बरी आहेस का? तिला तुमच्याकडून काहीही नको असतं, फक्त तू बरी आहेस का, तुझी तब्येत बरी आहे का, एवढीच विचारपूस करा. तिलाही वाटेल की तिलाही आपलंसं वाटेल, तिलाही थोडंसं हायसं वाटेल की आपली मुलं, की आपल्या मुलांना आपली काळजी आहे, आपले कष्ट वाया नाही गेले. तर चला, इथेच आपला निरोप घेते. धन्यवाद.